नमस्कार मंडळी, आज पहा आपल्याकडं कोण आलंय? तर आज आपल्याकडे आले विष्णू काकडे साहेब. कुठून आले तुम्ही?
धानोरेकर.
धानोरा.
आलोय मी.
तालुका?
सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
नाही नाही हो, औरंगाबाद कुठं जिल्हा आहे का? संभाजीनगर आहे. छत्रपती संभाजीनगर असं म्हणा काकडे साहेब.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर काकडे साहेब आपल्याला भेटायला आले होते. त्याला त्याच्या घरच्यांना सांगितलं होतं की तुम्ही विरेगावला चालले, त्याचे पाहुणे आमच्या गावात, तो सोन्याच्या पप्पाला आणि सोन्याच्या मम्मीला बी भेटा म्हणून.
पण त्याला सोनू बी भेटला शाळेतून आला.
हा, आणि सोन्या बी आता शाळेतून आला, तर सोन्या बी भेटला. तर घरी आपलं चहा पाणी झालं आणि
तुम्हाला आम्हाला भेटून कसं वाटलं सांगा दादा दोन शब्द.
खूप छान वाटलं.
छान वाटलं ना?
होय.
तर मग आम्हाला सपोर्ट राहू द्या. घरी गेल्यावर आमचे व्हिडिओ पाहत जा, लाईक कमेंट करा जा. आणि ते म्हणले की बाबा हो, आम्हाला तुमच्या संग एक व्हिडिओ काढायचा, तर एक व्हिडिओ काढा म्हणून. तर आपण एक कॉमेडी रील इंस्टाग्रामसाठी त्यांच्यासोबत काढलेली आहे, ती पण आपण आता अपलोड करू. तर आपल्या इंस्टाच्या अकाउंटला ती रील तुम्हाला पाहायला भेटन. तर काकडे साहेब, चला मग, धन्यवाद.
धन्यवाद.